सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त 20 लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त 1 BHK आणि 3 BHK flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क 9923592255.
उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून कार्यक्रमांचा धडाका सुरू आहे आणि नवरात्रीच्या आधी भव्य मशाल रॅली काढण्यात आली होती, तर 21 फुटी मशालीचे अनावरणही मोठ्या झोकात करण्यात आले होते. पक्षाचे सचिव माजी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला होता. कार्यक्रम जरी चांगला झाला असला तरी पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या नाराजीचे ग्रहण याला लागल्याचे दिसून आले आहे. मूठभर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला होता. उत्तर मतदारसंघ आमचा बालेकिल्ला आहे आणि तो आम्हाला पाहिजेच असं सांगणाऱ्या पदाधिकाऱ्यांना उपस्थितांची संख्या मात्र विचार करायला लावणारी अशीच होती. त्यामुळे या कार्यक्रमाची चांगलीच चर्चा शहरभर रंगली होती. हा कार्यक्रम होतो तोवरच ठाकरे गटातर्फे जिल्हा प्रमुखांच्या वतीने कुंकुमार्चन सोहळा आयोजित करण्यात आला होता. वास्तविक या कार्यक्रमाला मोठा बोर्ड लावून सर्व पदाधिकाऱ्यांचे फोटो लावण्यात आले होते, पण या कार्यक्रमाकडे दोन्ही शहर प्रमुखांनी पाठ फिरवल्याने पदाधिकाऱ्यांची जिल्हा प्रमुखांवर असलेली नाराजी पुन्हा एकदा अधोरेखित झाली असल्याचे दिसून आले आहे. यातच या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करून देखील अगदी 100भर महिलाच या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या होत्या. शहर मतदारसंघावर दावा सांगणाऱ्या ठाकरे गटातर्फे हा दुसरा कार्यक्रम अशा पद्धतीने आयोजित करण्यात आला आहे, जेथे उपस्थितांची संख्या हा चर्चेचा विषय ठरला आहे. या कार्यक्रमाला लोकांची उपस्थिती अगदी नगण्य अशीच होती. त्यामुळे shivsena ठाकरे गटाला यावर निवडणुकीच्या आधी गांभीर्याने विचार करायला लागणार हे मात्र नक्की. Bureau report, live Marathi.